अरे थांब, देवला जवळ थांब, मी पण येतोय. अरे मी या छत्री पण नाही आणि हा वरतून एक पाऊस पडतोय. होय, थांब, तू ठेव, मी येतो, ठेव. अरे बंधू, जा छत्री दे ना.
नाही रे, मी रेनकोट वापरतो.
होय काय?
आयन दिला ना आयन.
कोणत्या ब्रँडचा आहे?
कोणत्या ब्रँडचा तुला बघायचा आहे? प्लॅस्टिकचा कागद हॅशटॅग फडफडा ice gifting is Kokani brand.
Suryavanshi.